नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मागेल त्याला सौर पंप योजनेची वेबसाईट मागील पाच ते सहा दिवसांपासून बंद आहे. यामध्ये खूप साऱ्या युजर द्वारा वेबसाईट कधी सुरू होईल असा प्रश्न टेलिग्राम चॅनलवरती मला विचारण्यात आलेला आहे. आपण सौर कृषी पंप योजना मागील त्याला सौर कृषी पंप योजना जर नवीन अर्ज करायचा असेल तर नवीन अर्ज करण्यासाठी वेबसाईट सुरू आहे, परंतु जर तुम्हाला त्याच स्टेटस चेक करायचं असेल त्यासाठी वेबसाईट काम हे सुरू आहे व सुरू असल्यामुळे सध्या वेबसाईट कुठल्याही ऑप्शन्स तुम्हाला मागील त्याला सोलार पंप कृषी योजनेच्या नवीन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी वेबसाईट म्हणजे पोर्टल सुरळीतपणे सुरू आहे. तुम्ही नवीन अर्ज दाखल करू शकता. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता की अर्ज करा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नोंदणी फॉर्म ओपन होणार. यामध्ये अर्ज कसा करायचा याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही अर्ज करू शकता व अर्ज केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची आहे किंवा स्टेटस चेक करायचे आहे. अर्जाची स्थिती या पर्यायावरती अर्जाची परिस म्हणजे सध्या स्थिती पर्यायावरती क्लिक केल्यानंतर वेबसाईटवर तुम्हाला मेंटेनन्स दाखवल्या जाणार आहे. तुम्ही पाहू शकणार. तुम्हाला शंका असेल तर तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन वर मेल म्हणजे अर्जाची परिस्थिती तुम्हाला चेक करता येणार आहे व स्थिती तुम्ही सध्या तिथे. धन्यवाद.